shreeswamisamrth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्याच्या दिवशी आहे माघी ganeshjaynti आणि या दिवसांपासून काही राशी आहेत की ज्या गडगंज श्रीमंत होणार आहेत. तर त्या कोणत्या राशी आहेत, त्याच्यामध्ये तुमचीही रास आहे किंवा नाही आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ज्योतिषशास्त्रात विष्णू लक्ष्मी हा राजयोग अत्यंत शुभ मानला जातो. हा राजयोग शुक्र व बुधाच्या युतीने तयार होत असून याला लक्ष्मी नारायण राजयोग सुद्धा म्हटलं जातं. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये हा राजयोग असतो त्या व्यक्तीला राजासारखे आयुष्य जगता येते असं मानलं जातं. या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये स्वतः लक्ष्मी माता विराजमान असल्याने त्यांना धनधान्य समृद्धीची कमतरता भासत नाही असे सुद्धा सांगितले जाते. उद्या म्हणजेच 12 फेब्रुवारीला मकर राशीमध्ये शुक्राचा प्रवेश होणार आहे. तर बुध ग्रह मकर राशीत अगोदरच विराजमान आहे. मकर ही शनीची रास मानली जाते. बुध व शुक्र हे दोन्ही धन वैभवाचे कारक मानले जातात. बुध हा बुद्धीचा तर शुक्र हा प्रेमाचा ग्रह म्हणून ओळखला जातो. या दोन्ही ग्रहांच्या युतीने आता काही राशींच्या आयुष्यामध्ये प्रेम आणि धन अशा दोन्ही प्रकारची वर्षा होणार आहे. गडगंज श्रीमंतीचा हा योग माघी गणेश जयंतीच्या एक दिवस आधीच तयार होत असल्याने गणपती बाप्पा या राशींना मोदकासारखी गोड बातमी देणार आहेत असंच म्हणता येईल. तर चला बघूया की या राशी नक्की कोणत्या आहेत. हा जो योग आहे लक्ष्मीनारायण राजयोग, हा काही राशींचं म्हणजे या 3 राशी आहेत की त्यांचं आयुष्य बदलून टाकणार आहे. तर त्यातली सर्वात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. तर हा राजयोग आपल्या राशीच्या कर्मभावी तयार होणार आहे. त्यामुळे आपल्या कर्माचे फळ या काळात आपल्याला मिळू शकते. कामाच्या ठिकाणी आपली प्रगती होण्याची चिन्हे दिसत आहेत. नोकरी व्यवसायामध्ये विशेष प्रगती करणार आहेत. तंत्रज्ञान आणि कला यांचा सुयोग्य संगमसुद्धा होणार आहे. त्याचबरोबर मेष राशीचे जे कोणी विवाहोत्सुक वर किंवा वधू असतील तर त्यांना मनाजोगता जोडीदार मिळण्यासुद्धा या तिथीपासून ग्रहांचे पाठबळ असणार आहे. त्याचबरोबर ज्या मेष राशीच्या लोकांचा विवाह झालेला असेल तर विवाहित दाम्पत्यांना एकमेकांसाठी वेळसुद्धा राखून ठेवावा लागणार आहे. वडिलांसह नात्यामध्ये सुद्धा सुधारणा होणार आहे. कामाच्या ठिकाणी पदोन्नती व पगारवाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. दुसरी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. लक्ष्मीनारायण राजयोग हा वृषभ राशीसाठी अनुकूल लाभ घेऊन आलेला आहे. धार्मिक कार्यातील आपली आवड वाढू लागेल. वाडवडिलांच्या संपत्तीचा लाभसुद्धा आपल्याला होणार आहे. भाग्यस्थानातील उच्चीचा मंगळ आपल्या कष्टाचे सुद्धा चीज करणार आहे. त्याचबरोबर शुक्र आणि राहूच्या सहकार्याने व्यावहारिक दृष्टिकोन सुद्धा ठेवता येणार आहे.
वृषभ राशीचे जे पण विद्यार्थी असतील तर अशा विद्यार्थ्यांना बुधाचे सहाय्य कामी येणार आहे. आपले मुद्दे आपल्याला ठामपणे मांडता येणार आहे. फक्त आपण निर्धार सोडू नका. त्याचबरोबर वृषभ राशीच्या लोकांना अगदी आनंदाची बातमी आहे, ते म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही काही गुंतवणूक केलेली असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला अधिकाधिक लाभ होणार आहे. फक्त विवाहोत्सुक मुलामुलींनी थोडं सबुरीने घेण्याची गरज आहे. घर, जमीन यासंबंधीची कामे हळूहळू मार्गी लागणार आहे आणि त्याचबरोबर प्रवासाची संधीसुद्धा वृषभ राशीच्या व्यक्तींना या तिथीपासून मिळणार आहे. त्याच्यानंतर तिसरी रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या प्रथमच भावी लक्ष्मीनारायण राजयोग तयार होत आहे. 2023पेक्षाही 2024 हे वर्ष एकूणच मकर राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ राहणार आहे. त्यात या राजयोगाची जोडी लाभल्याने प्रचंड धनलाभसुद्धा संभवतो. यावर्षी तुम्हाला नोकरी आणि व्यवसायामध्ये सुद्धा लाभ होणार आहे. तसेच आपला व्यवसाय असेल, बिझनेस असेल, काही छोटा मोठा तुम्ही उद्योग करत असाल तर तो सुद्धा चांगला चालणार आहे आणि तेथे सुद्धा तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. त्याचबरोबर आपला आत्मविश्वास वाढल्याने अनेक ठिकाणी वाटणाऱ्या गोष्टी पूर्णत्वास आपण नेऊ शकतो. भौतिक सुखाची सुरुवात या तिथीपासून म्हणजे उद्यापासून होणार आहे. मकर राशीच्या लोकांसाठीचं हे भविष्य आहे. कुटुंबासह नाते सुधारण्याचे चिन्हसुद्धा आहेत आणि ज्या व्यक्तींची नोकरीसाठी धडपड चालू आहे किंवा नोकरी मिळत नाही आहे तर अशा व्यक्तींना नोकरीसाठी शुभ परिणामसुद्धा मिळणार आहेत. तर अशा या 3 राशी आहे की ज्यांचं नशीब जे आहे ते या दिवशी म्हणजे माघी गणेश जयंतीपासून बदलणार आहे. तर मेष रास, वृषभ रास आणि मकर रास या 3 राशी आहेत की यांचं नशीब बदलणार आहे. फक्त कष्ट करण्याची गरज आहे, कारण कष्टाला इथे फळ मिळणार आहे. I hope की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.